नमस्कार मित्रांनो, परळी विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय मुंडे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. असे असताना राष्ट्रवादी नेते धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित करुणा शर्मा यांनी पुन्हा एकदा व्हिडिओ शेअर करून खळबळ उडवून दिली आहे. मतदानाच्या एक दिवस आधी करुणा यांनी इन्स्टाग्रामवरून व्हिडिओ शेअर करत धनंजय मुंडेंना पाडण्याचं आवाहन परळी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना केलं होतं. त्याचप्रमाणे काही तरुणींची नावं घेत करुणा शर्मा यांनी गंभीर आरोप केले आहेत. तर करुणा शर्मा यांनी व्हिडिओमध्ये काय म्हटलं आहे हे आपण जाणून घेऊयात.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. परली की जनता सी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, धनंजय मुंडेंना पाडा, एक मतदान करू नका, क्योंकि हे सत्ताचा गैरवापर करणं धनंजय मुंडेचे जास्त आजपर्यंत कोणी केला नाही. स्वतःची बायकोला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणं, गुंडे लोकांशी सोबत मारहाण करवाना, पुलिस वालों से मार पिटवाना अपनी पत्नी को, आपका क्या भला करेगा वो? बम्बई में मेरे घर पे दिन दिन भर पुलिस वाले खड़े रहते थे और मैं परेशान होती रहती थी. मेरा बच्चा, उसके भी आंसू परली में गिरे. अपनी माँ को बच्चे ने जेल में जाते हुए देखा था. इसलिए मैं हाथ जोड़ के विनती करती हूँ, ऐसे पाखंडी को मतदान मत करो जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है. सिर्फ prajakta mali जैसी लड़कियों का, स्वातिका शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इसके लिए मेरी हाथ जोड़ के विनती है आपसे कि ऐसे लोगों को मतदान मत करिए. अरे अपक्ष उम्मीदवार भी खड़े होंगे, कई ऐसे अच्छे लोग भी खड़े होंगे, उनको देखिए आप. क्यों आपको वही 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 नेता चाहिए? कितना गैरवापर करते हैं, आपकी हजारों कोटी की निधि खा जाते हैं.
नमस्कार, मी करुणा धनंजय मुंडे. परळीच्या जनतेला माझा हात जोडून विनंती आहे की धनंजय मुंडे यांना पाडा, एकही मतदान करू नका, कारण धनंजय मुंडे इतका सत्तेचा गैरवापर कोणीच केला नाही. स्वतःच्या बायकोला तीन तीन वेळा जेलमध्ये टाकणं, गुंडांकडून मारहाण करून घेणं, पत्नीला पोलिसांच्या हातून मारहाण करून घेणं, तुमचं काय भलं करेल असा व्यक्ती, असे प्रश्न करुणा शर्मा यांनी उपस्थित केले. मुंबईत दिवसभर पोलीस उभे राहिले आणि मी वैतागून जायचे. माझा मुलगा, माझ्या मुलाचे अश्रूही परळीत सांडले आहेत, असं म्हणताना करुणा शर्मा यांचा कंठ दाटून आला. मुलांनी आपल्या आईला तुरुंगात जाताना पाहिलं आहे.
असं त्या पुढे म्हणाल्या. म्हणूनच मी हात जोडून विनंती करते की त्याला मतदान करू नका. जो स्वतःच्या मेहुणीवर बलात्कार करतो, तुमच्या पैशांनी, जनतेच्या पैशांनी काय करतो तर फक्त प्राजक्ता माळीसारख्या मुलींचा व स्वातिका शिरोडकर, मोनिका लता टेपी यांसारख्या मुलींचं घर भरतो. ओबेरॉय हॉटेल पूर्ण बुक असतं या लोकांच्या अय्याशीसाठी, असा घणाघाती आरोपही करुणा शर्मा यांनी केला आहे. हात जोडून मी तुम्हाला विनंती करतो की अशा लोकांना मतदान देऊ नका. अपक्ष उमेदवारही उभे असतील, चांगले लोकही उभे असतील. का तुम्हाला तोच तोच नेता हवाय? किती गैरवापर करतात, तुमचा हजारो कोटींचा निधी खाऊन टाकतात, असा आरोप करुणा शर्मा यांनी केला आहे. माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्र आणि भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे धनंजय सध्या महाराष्ट्र सरकारमध्ये कृषी मंत्री आहेत. मुंडे हे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असून ते बीड जिल्ह्यातील परळी विधानसभेचे आमदार आहेत. मुंडे यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली केली, परंतु हळूहळू त्यांचे मार्ग वेगवेगळे झाले आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील झाले. 2014 ते 2019 या काळात ते महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते होते. याशिवाय त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये 2020 ते 2022 पर्यंत बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहिले. त्यांनी उद्धव सरकारमध्ये सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्रिपद भूषवले. सध्या मुंडे हे एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये आहेत. सध्या मुंडे हे एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये अजित पवार यांच्या कोट्यातून कृषी मंत्री आहेत. ते अजित पवार यांचे निकटवर्तीय मानले जातात. करुणा शर्मा यांच्या वक्तव्यावर आपले काय म्हणणं आहे हे आम्हाला जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.